नमस्कार मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना विचार पडतो की दशरथ घास हा किती महिन्याच्या नंतर कापावा. तुम्ही पाहू शकता हा जो समोरचा आपला दशरथ घासाचा प्लॉट आहे हा जवळपास साडेतीन ते चार महिन्याचा प्लॉट आहे. या दशरथ घासाची उंची पण फार वाढलेली आहे. हा जमिनीपासून आता जवळपास सहा ते सात फूट अंतरावर तुम्ही पाहू शकता. आणि जो आपला गावरान दशरथ घास आहे त्याची हाईट जास्त वाढत नाही, तीन ते चार फूट जास्तीत जास्त, आणि नंतर त्याला बियाण्याचं पण प्रमाण प जास्त येतं. हा आपल्याकडं संकरित दशरथ घास आहे. याला तुम्ही पाहू शकता कुठल्याही प्रकारचा अजून हा सात फूट वा वाढलेला आहे तरी अजून याला बी बियाण्याचं त्या जास्त प्रमाण पण नाही. आणि हा चारा शेळ्या फार आवडीने खातात. तुम्ही पाहू शकता आपला हा समोरचा बिडर बोकड आहे राजा नावाचा. आणि दशरथ घासाची कापणी किती दिवसाच्या नंतर काढावी मी तुम्हाला सांग सांगू इच्छितो की दशरथ घास हा जवळपास त्याची काडी जोपर्यंत अशी थोडीफार निबर होत नाही तोपर्यंत दशरथ घास हा शेतकऱ्यांनी कापू नये. शेत दशरथ घास जरी कापायचा झाला तरी आपण अडीच महिन्याच्या नंतर कापू शकतो, कारण की त्याला पाला पण भरपूर येतो आणि शेळ्यांना पण त्याला पोट भरून पाला पुरेल असा त्या काडीला मावतो. तुम्ही पाहू शकता हा समोर जो समोरचा आपला दुसरा प्लॉट आहे हा कापणी झालेला प्लॉट आहे. हा जो दशरथ घासाची हाईट आता त्याप्रमाणे फार कमी आहे, कारण की हा दशरथ घासाला कापून आज आपल्याला आज पंधरा ते वीस दिवस झालेत. आणि हा जो समोरचा आहे हा आपण काही बियासाठी ठेवलेला दशरथ घास आहे, कारण की बऱ्याच शेतकऱ्याची मागणी असते की दशरथ घासाची बी आपल्याला पाहिजे म्हणून. तुम्ही पाहू शकता. आणि जस दशरथ घास हा जमिनीपासून किती अंतरावर कापावा तुम्ही पाहू शकता. काही काही आपण दशरथ घास कापलेला आहे हा चार चार बोटावर कापलेला आहे. हा पाहू शकता जमिनीपासून चार बोटाच्या अंतराने. याचा फायदा असा राहतो की जमिनीपासून जर तुम्ही उंच कापला त्याला फुटे पण फार येतात. तुम्ही पाहू शकता या झाडाला किती फुटे आहेत. आणि काही शेतकरी कसं आपण फार जमिनीतून फार खोडातून मारतात, ते कधी कधी काय होतं तुम्ही हा पाहू शकता हा आपण फार बुडातून मारलेला आहे. याला कापणी केल्याच्यानंतर याचं कधी कधी एखाद्या दिवस काय होतं याचे मुळे पण सरतात. तुम्ही पाहू शकता याला काय चारा पण नाही आणि याला फुटे पण जास्त फार येत नाहीत. मी तुम्हाला दुसरा तसा दाखवतो. आपण हा पाहता जर ह्या बाकीच्या तुलनेमध्ये हा जर आपण हा जर काडी पाहिली तर याला फुटवे पण नाहीत आणि जर एखादा फुटवा जरी निघाला तर फार उशिरा निघतो. आणि बाकी जर आपण अंतरावर पाहिला हा जर हा जमिनीपासून आता चार ते पाच बोटाच्या अंतरावर आहे. याला फुटवे पण फार व्यवस्थित आहे आणि हा लगेच याला ख खत व्यवस्थापन जर चांगला असेल तर हा फार जलद गतीने वाढतो. आणि जर बरेच शेतकरी काय करतात आपले मित्र, दशरथ घास हा कवळे का जवळपास अजून हा आता एक ते दीड फूट वाढलेला आहे हा, तर याच्यानंतर अजून एक दोन फूट वाढला गेले की शेळ्यांना पिल्यांना टाकतात. त्याचं कापण्याचं काही नुकसान नाही मित्रांनो, पण होतं काय की जे काही आपले लहान शेळ्यांचे करडं मेंढ्यांचे करडं आहेत ते यांना हा दशरथ घास मध्ये पा पाण्याचं प्रमाण बरंच राहतं. तर एखाद्या वेळेस शेळींना पिल्ल्यांना संडास लागण्याचं, जुलाब होण्याचं आणि पोट बिघडण्याचं फार प्रमाण वाढतं. त्यापेक्षा तुम्ही दशरथ घास जर तुम्ही पाहू शकता, हा जो समोर आपला तुम्हाला मी तिसरा प्लॉट दाखवतो आता. हा अजून साधारणतः याच्यापेक्षा अजून दोन फूट जर हाईट वाढली तर तुम्ही दशरथ घासाला कापणी करू शकता. याचा फायदा काय होतो, जर कमी कापणीमध्ये आपल्याला चारा पण भरपूर भेटतो आणि पिल्यांना पण वगैरे त्याचा पाला निबर झाला तर कसं पिल्यांना पण शेळ्यांना जुलाब लागण्याचे फार प्रमाण कमी आहे. आणि तुम्हाला मी दाखवू शकतो, आपण ह्या जर दशरथ घास आपण हा सरळ पद्धतीने आपण जसे का कापूस तूर वगैरे लावतो तसा हा टोचलेला आहे. आणि बरेच शेतकरी काय करतात, याच्या ह्या दोन सऱ्याच्या मध्ये पण दशरथ घास लावतात. तर लावण्याचं नुकसान काही नाही, पण जेव्हा आपण जेव्हा खुरपणी करता येते ते याच्यामधून खुरपणी आपल्याला करायला फार अवघड जाते. तरी शेतकरी मित्रांना सांगण्याचा उद्देश हाच की जेव्हा पण तुम्ही दशरथ घास लावताल तेव्हा त्या दोन सरीचं अंत दोन सऱ्यामधलं अंतर हे दोन फूट असायला पाहिजे. तुम्ही मी तुम्हाला आपल्याकडचा दुसरा एक घास दाखवतो, मारवल गवत आपण लावलेला आहे. त्याची साधारणतः त्या मारल घासाला एक महिना झालेला आहे. तुम्हाला मारल घासाची हाईट वगैरे मी दाखवू शकतो. आपल्या दशरथ घासाला पाणी जातात ते चालू आहे सध्या. तुम्ही पाहू शकता, हा आपण दशरथ घास घासाच्या बाजूला हा मित्रांनो हा मारवेल घास आहे. याला शेळ्या शेळा फार आवडीने खातात. याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जवळपास वीस ते चोवीस टक्के प्रोटीनचं प्रमाण आहे. तुम्ही गाय म्हशी याला फार आवडीने खातात आणि हा कुठल्याही प्रकारचा वाया जात नाही, कारण की याची काडी तुम्ही पाहू शकता फार लवचिक आणि क कज कस असतो याच्यामध्ये खायला. त्यामुळं मित्रांनो मारवेल घास, दशरथ घास, मेथी घास आणि तुती हा शेळ्यामध्ये फार अत्यंत महत्त्वाचा चारा असलेले चारा पिक आहेत हे चार पाच. तुम्ही पाहू शकता हा आपला मारवेल घास आहे. हा आता हा आपण फक्त बेण्यासाठी ठेवलेला आहे. याची परत कापणी करून आपण तो आपल्याकडचा दुसरा प्लॉट रिकामा आहे, आपण हळद झाल्याच्यानंतर ते लावणार आहेत. जर कोण्या शेतकरी मित्राला मारवेल घास आणि दशरथ घासाबद्दल काय माहिती आणि काय बियाणे जर लागत असेल तर आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद.